15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी कोळी समाज बांधवांच्या वतीने शिरूरजवळच्या महादेववाडी पाटीवरील तलावाजवळ जलसमाधी आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनामध्ये मनसेचे जिल्हाध्यक्ष नरसिंह भिकाने यांनी विद्यमान आमदार खासदारांना आणून पाण्यात बुडवा, मग तुमची जनगणना होईल, तुमचं आरक्षण तुम्हाला मिळेल, तुमची प्रमाणपत्र मिळतील, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. मात्र हे वक्तव्य ते त्यांचं स्वतःचं होतं की त्यांना कोणी सांगितलं होतं, हे नेमकं या व्हिडिओमधून तुम्ही बघून घेऊ शकता. मनसेचे जिल्हाध्यक्ष नरसिंह भिकाने यांचा बोलवता धनी आहे का असं म्हणता येईल का? विनायकराव पाटलांनी जे कानात सांगितलं तेच मनसेचे नरसिंह भिकाने यांनी माईकवरून बोलले, बघा तुम्हीच.
घ्यायच्या कुठपर्यंत या वंचित समाजाला वंचित ठेवलं जायचं? हे सत्ताधारी मत मागायला येतात, आमदार खासदार होतात आणि स्वतः एसी मध्ये बसतात. यांना जर समाधी द्या. इथं शिरूर पाटलांना घर आहे, इथून सर्वजण तिथं चला, यांना आणून पाण्यात डुबवा, बघा कसं आरक्षण भेटत नाही. एकत्रित झाला आणि या ठिकाणी कोळी समाज आणि कोळी समाजानं जे काही आंदोलन केलंय आरक्षणाच्या संबंधात, जे नोंदी भेटल्या पाहिजे त्यानुसार प्रमाणपत्रासाठी त्या आंदोलनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मी शुभेच्छा देतो व परत एकदा आपल्याला सांगतो की सत्ताधारी आमदार खासदारांना पाण्यात लोळवा, स्वतः लोळू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.